नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेला पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे, चुंबक दोऱ्याला टांगून ठेवल्यास खालीलपैकी कोणती दिशा ठरवतो? चुंबक दोऱ्याला टांगून ठेवल्यास खालीलपैकी कोणत्या प्रकारची दिशा ठरवतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, चुंबक दोऱ्याला टांगून ठेवल्यास उत्तर दक्षिण ही दिशा ठरवतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे, एका चौरसाची बाजू आठ सेमी आहे तर त्याचे क्षेत्रफळ पुढीलपैकी किती असते? एका चौरसाची बाजू आठ सेमी असेल तर त्याचे एकूण क्षेत्रफळ पुढीलपैकी किती असते? तर विद्यार्थी मित्रांनो, एका चौरसाची बाजू आठ सेमी असल्यास त्याचे क्षेत्रफळ हे चौसष्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक चौथा काय आहे, विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजेच सेजच्या विरोधामध्ये हिंसक आंदोलनामुळे चर्चेत आलेलं पश्चिम बंगालमधलं गाव खालीलपैकी कोणतं एक गाव आहे? सेजच्या विरोधामध्ये हिंसक आंदोलनामुळे चर्चेत आलेलं पश्चिम बंगालमधलं खालीलपैकी कोणतं एक गाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सेजच्या विरोधामध्ये नंदीग्राम हे गाव पश्चिम बंगालमधलं ते एक गाव आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा काय आहे, पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी खालीलपैकी कोण असतो? पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी खालीलपैकी कोण असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी असतो. बघा, प्रश्न क्रमांक सहावा काय आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पावसाचे ठिकाण कोणतं आहे? सर्वात जास्त पावसाचे ठिकाण खालीलपैकी कोणतं एक ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आंबोली हे ठिकाण सर्वात जास्त पावसाचं ठिकाण आहे. बघा, प्रश्न क्रमांक सातवा काय आहे, दासबोध आणि मनाचे श्लोक खालीलपैकी कोणाचे ग्रंथ आहेत? दासबोध आणि मनाचे श्लोक हे ग्रंथ खालीलपैकी कोणाचे ग्रंथ आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, दासबोध आणि मनाचे श्लोक हे ग्रंथ समर्थ रामदास महाराज त्यांचे ते ग्रंथ आहेत. बघा प्रश्न क्रमांक आठवा काय आहे? पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्यांना पुढीलपैकी कोणती गती म्हणतात? पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारची गती म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्यांना पृथ्वीचे परिभ्रमण असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक नववा काय आहे? सूर्यग्रहण म्हणजेच पुढीलपैकी काय असतो? सूर्यग्रहण म्हणजेच पुढीलपैकी कशा प्रकारचे असते? तर सूर्यग्रहण म्हणजे चंद्र हा पृथ्वी व सूर्याच्या मध्ये येतो. ऑप्शन क्रमांक एक राहील, सूर्यग्रहण म्हणजे पृथ्वी चंद्र हा पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये येतो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक दहावा काय आहे? संतोष ट्रॉफी खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीची ट्रॉफी आहे? संतोष ट्रॉफी खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीची ट्रॉफी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, संतोष ट्रॉफी फुटबॉल या खेळासंबंधीची ती ट्रॉफी आहे. बघा प्रश्न क्रमांक अकरावा काय आहे? भारतीय असंतोषाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय असंतोषाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय असंतोषाचे जनक असे लोकमान्य टिळकांना ते म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक बारावा काय आहे? समुद्राची खोली खालीलपैकी कशामध्ये मोजतात? समुद्राची खोली खालीलपैकी कशामध्ये मोजतात? तर विद्यार्थी मित्रांनो, समुद्राची खोली ही फॅदम या परिमापामध्ये मोजतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक तेरावा काय आहे? स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? स्कर्वी खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? तर स्कर्वी हा रोग व्हिटॅमिन क या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक चौदावा काय आहे? ड्युरँड रेषा ही खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? ड्युरँड ही सीमारेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ड्युरँड ही सीमारेषा पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशामधली ती सीमारेषा आहे. बघा प्रश्न क्रमांक पंधरावा काय आहे? मुंबई शहर खालीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडित आहे? मुंबई शहर हे खालीलपैकी कोणत्या एका खनिज उत्पादनाशी निगडित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर हे पेट्रोलियम या खनिज उत्पादनासाठी ते निगडित आहे. बघा प्रश्न क्रमांक सोळावा काय आहे? इंडिया हाऊस इंडिया हाऊसमधल्या खालीलपैकी कोणत्या एका क्रांतिकारकाने कर्जन वायलीचा वध केला होता? इंडिया हाऊसमधल्या खालीलपैकी कोणत्या एका क्रांतिकारकाने कर्जन वायलीचा वध केला होता? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक एक राहील, मदनलाल धिंगरा या क्रांतिकारकाने कर्झन वायली यांचा तो वध केला होता. ऑप्शन क्रमांक एक राहील आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक सतरावा काय आहे? विज्ञानामधला सापेक्षतावाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? विज्ञानामधला सापेक्षतावाद हा सिद्धांत कोणी मांडलेला तो सिद्धांत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सापेक्षतावाद हा सिद्धांत अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी तो मांडलेला तो सिद्धांत आहे. बघा प्रश्न क्रमांक अठरावा काय आहे? बिहारमध्ये खालीलपैकी कोणत्या एका नदीला महापूर आला होता? बिहारमध्ये खालीलपैकी कोणत्या एका नदीला महापूर आला होता? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन राहील कोसी या नदीला महापूर आला होता. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, डब्ल्यू एच ओ ही संघटना खालीलपैकी कशा संबंधीची संघटना आहे? डब्ल्यू एच ओ ही संघटना कशा संबंधीची संघटना आहे? डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. तर डब्ल्यू एच ओ ही संघटना आरोग्य यांच्या संबंधीची ती संघटना आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, हिवताप हा रोग खालीलपैकी कोणत्या एका परजीवीपासून होतो? हिवताप हा खालीलपैकी कोणत्या एका परजीवीपासून होणारा तो रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हिवताप हा प्लाझ्मोडियम या परजीवीपासून तो होणारा एक रोग आहे. बघा प्रश्न क्रमांक एकवीस काय आहे? देहू आणि आळंदी हे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहेत? देहू आणि आळंदी कोणत्या एका नदीच्या काठी आहेत? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक एक राहील देहू आणि आळंदी ही ठिकाणे इंद्रायणी या नदीच्या काठी आहेत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक बावीस काय आहे? शिक्षक दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? शिक्षक दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन राहील पाच सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन असतो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक तेवीस काय आहे? पुणे करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? पुणे करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेला तो करार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पुणे करार हा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन एकोणीसशे बत्तीस मध्ये पुणे करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, गुरुत्वाकर्षणाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला तो शोध आहे? गुरुत्वाकर्षण यांचा शोध कोणत्या एका शास्त्रज्ञाने लावलेला तो शोध आहे? गुरुत्वाकर्षण. तर न्यूटन या शास्त्रज्ञाने गुरुत्वाकर्षण यांचा शोध हा लावलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक पंचवीस काय आहे? उंदीर या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. उंदीर या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. उंदीर ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे उंदीर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, समिती हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? समिती हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, समिती हे सामान्य नाम ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी खालीलपैकी कोणते एक पुस्तक लिहिलेलं आहे? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी खालीलपैकी कोणतं एक पुस्तक लिहिलेलं आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक रे भारताचा शोध हे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेलं ते एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, धातूला ने उ अ न हे प्रत्यय लागून खालीलपैकी कोणते शब्द तयार होतात? धातूला ने उ अ न हे प्रत्यय लागून पुढीलपैकी कोणत्या प्रकारची नामे तयार होतात? तर ते धातू साधित या प्रकारची नामे हे तयार होतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, शाब्बास हे कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? शाब्बास हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? शाब्बास, तर शाब्बास हे केवल प्रयोगी अव्यय ऑप्शन क्रमांक एक राहील आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीस बघा, अणु प्लस अर्थ या शब्दाची आपल्याला संधी ओळखायची आहे. अणु प्लस अर्थ या शब्दाची आपल्याला संधी ओळखायची आहे. तर अन्वर्थ या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक एकतीस काय आहे? ब्राह्मो समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? ब्राह्मो समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? ब्राह्मो समाज, तर राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाज यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, भूदान चळवळ खालीलपैकी कोणी सुरू केलेली चळवळ आहे? भूदान चळवळ खालीलपैकी कोणी सुरू केलेली चळवळ आहे? भूदान चळवळ, तर भूदान चळवळ विनोबा भावे यांनी ती सुरू केलेली एक महत्त्वपूर्ण चळवळ आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी आपल्याला योग्य जोडी ओळखायची आहे. आपल्यासमोर चार जोड्या आहेत, यापैकी आपल्याला योग्य जोडी ओळखायची आहे. प्रश्न क्रमांक चौतीस बघा, जलियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरामध्ये झाले होते? जलियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरामध्ये झालेला आहे? तर जलियनवाला बाग हत्याकांड हे अमृतसर या शहरामध्ये झालेलं आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस बघा, मुलगा या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. मुलगा या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. मुलगा, तर मुलगा या शब्दाचं अनेक वचन मुलगे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक छत्तीस काय आहे? गावामध्ये एकत्र पाणी भरण्याची जागा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना पानवठा असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील.